तृतीय नाही लाडकी बहीण योजनेचा लाभ द्या महिला राष्ट्रवादीकडून निवेदन महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना मंजूर होऊन अंमलबजावणीलाही सुरुवात झालेली आहे याच धर्तीवर राज्यातील दुर्लक्षित असलेल्या हजारो तृतीय पंथीय जोक्ती समाजालाही या योजनेचा लाभ मिळवून दिल्यास आर्थिक आधार व उपजीविका भागवण्यास मदत होईल अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना राष्ट्रवादी महिला आघाडी परदेश सरचिटणीस लताताई फुटाणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले सदर प्रसंगी राष्ट्रवादी भटक्या विमुक्तचे रेवयन चव्हाण जोगती संघटनेचे अध्यक्ष धनराज गोडकुंबे राजू डोळे सिद्धू डोळे विनायक पाटील अतिश जोगती आकाश जोगती सिद्धू जगताप नाजुका जोगती आदित्य जोगती श्याम जोगती यांची उपस्थिती होती त्या महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प झालेला आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी माझी बहीण यासाठी महिना पंधराशे रुपये महिलांना देण्याचे राज्य सरकारने मान्य केलेले आहे आणि तशी तरतुदी केलेली आहे त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये तृतीय पंथासाठी राज्य शासनाने कुठलीच योजना घे हाती घेतलेली नाही आहे त्या काही महिला बहिणी आमच्या तृतीयपंथी जोगती त्या तिथे गेल्यानंतर त्यांना गे हाकलून देण्यात आलं तर ही बाब अत्यंत मानहानीची झालेली आहे मला असं वाटतं की महाराष्ट्र च्या वतीने या घटकातील लोकांना जो या गटातील लोकांना लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मासिक अनुदान चालू करावे हे अत्यंत गरजेचं आहे ते कुटुंबापासून समाजापासून लांब राहतात व त्यांना कुठलंही उत्पन्नाचं साधन साधन अजिबात नाही आहे त्यांच्याकडे आणि त्यांना कुणी नोकरीही देत नाहीये शासनाने जर नोकरीमध्ये देखील त्यांचं आरक्षण त्यांना ठेवलं तर ते फार मोठं मोलाचं काम होणार आहे सध्या एस टी स्टँड रेल्वे स्टेशन मंदिरं या भागात जोगती समाज आपल्याला दिसतो आपण जर त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटवला तर त्यांनाही म्हणजे सगळेच लोक त्यांना देतात असं नाही आहे त्यांचीही आर्थिक परिस्थिती चांगली होईल लाडकी बहीणप्रमाणे त्यांच्यासाठी देखील ही योजना त्यांना लागू लवकर करण्यात यावी ही मी शासना मुख्यमंत्री उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंतीचं लेटर दिलेलं आहे आणि तर काल जिल्हाधिकारी यांच्याकडेही करें निवेदन देण्यात आलेलं आहे का साहेब आता ते लाडकी बहिणीचं संध्याला करावं लागले बायका माणसाला संध्याला करायला लागले आम्ही गेलो इथं कागद घेऊन तर त्यांनी म्हणले तुमचं काय होत नाही जावा म्हणलं जावा म्हणल्याला आम्ही फिरून आलो फिरून येऊन आमच्या घरातच ते लाकडांना पण पहिलं काय म्हणले दीड दीड हजार देतो म्हणले ते पण दिले नाही तर लाकडांमध्ये आम्हाला लाकडांमध्ये अक्षरशः आम्ही भक्त मेल उपाशी मेल तरी पण आम्ही कसं तर जगलो तर आज आम्हाला कुठल्याच गोष्टी दहा रुपयाचा आशा नाही आम्ही कुठं भीक मागायला आम्ही खावा तर आम्हाला कुठली एक पेन्सिल नाही एक पगार नाही काय नाही काय नाही आमचे लोक असं भीक मागून खातात आम्हाला पण कशाचं तर एक अनुदान द्या एक तर हजार दोन हजार आम्हाला पण पैसे करा महिन्याला आम्ही तुमच्या जेवावर जगता मग ते आमचं पुटाणबाई आमचं गल्लीचं आहे त्यांनी आलं आम्हाला सांगितलं त्यांनी म्हणले चला तुम्हाला घेऊन जातो म्हणले मग त्यांनी घेऊन गेले तिथं कुठं जिल्हा परिषदला